लोकसभेची निवडणूक चालू आहे, अंतिम टप्प्यात प्रचार आलेला आहे, 2 दिवस राहिले. तुम्ही दोन्ही उमेदवारांचे विचार ऐकले, तुम्हाला विचार कोणाचे पटतात आणि काय होईल?
सध्या हवा आहे राम सातपुते.
बरोबर.
राम सातपुते याची हवा असून गावात आमच्या बहुमतानं त्यांना लीड मिळेल. मोदीचा हा हात बळकट करण्यासाठी पुन्हा तिसऱ्यांदा मोदीला पंतप्रधान करण्यासाठी सातपुतेला मतदान आम्ही करणार आहे. आमच्या गावातून सातपुतेलाच भरपूर लीड आहे.
सातपुतेलाच मतदान का करावं?
विकास साहेब, विकास कामं मोदी साहेब करणार आहेत. ती मोदी साहेबाला जर पंतप्रधान करायचं असेल तर सातपुतेला मतदान करणं आवश्यक आहे ना.
पंढरपूर तालुक्यातल्या 22 गावामध्ये दोन्ही उमेदवारांनी प्रचार जोरात शिगेला पोच केलेला आहे. भाजपकडून राम सातपुते आणि काँग्रेसकडून प्रणिती शिंदे आहेत. तर सगळ्यात जास्त प्रचाराची धार कुणाकडे आहे?
राम सातपुते यांच्याकडे जास्त आहे.
बरं, कशासाठी?
मोदी मोदी.
बर, मोदीलाच काय मत पण?
विकास.
घेतो तुमच्याकडे.
मोदी विकासाचं धोरण आहे.
तुमच्याकडे येतो, थांबा.
मोठमोठं जाळं पसरले, मोठी का मोठी कामं आणले. ती केंद्रातला निधी आणायचा असेल तर आपल्या विचाराचा उमेदवार असणं गरजेचं असतं ना.
त्यामुळे तर 2 दिवस आले प्रचाराची अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. दोन्ही बाजूकडनं मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रचार झालेला आहे. तुम्हाला कोणाचे विचार पडतात?
आम्हाला सातपुतेचे विचार पडतात.
बर, सातपुते का, त्यांनाच का मत द्यावं?
मोदीने काय दिलं नाही असं सांगावं विरोध पार्टीनं आम्हाला. हो, मोदीने दिलं नाही काय? 12,000 रुपये वर्षाला गोरगरिबाला देते, धान्य फुकट देते, हो, रस्ते समज दिलेत. काय दिलं नाही असं काय दिलंय? असं काँग्रेसनं काय दिलंय? ज्या वेळेस व्यायामशाळासाठी आम्ही गेलतो त्यावेळेस आम्हाला त्यांनी माघारी पाठवलं व्यायामशाळा.
शेतकऱ्यांसाठी काय त्यांनी उपयोग?
शेतकऱ्यांसाठी सुद्धा समज दिलंय, काय दिलं नाही असं नाही.
रस्ते करून पोट भरत नाही असं विरोधकांचा आरोप आहे.
हा? काय काय बी बोलणार त्याला काय असतंय?
तुमच्याकडे येतो,
हो का, विरोध काय बोलत असते? बोलण्याला काय विरोध करायचं काय कारण नाही ना. सात पोत्याला का मतदान करायचं? सात पोत्याचं कार्य बी चांगलं आहे.
बर.
हो, परवा मागल्या वेळेस तुमच्या ह्याच्यात माळशिरसमध्ये निवडून आला, चांगलं काम केलं त्यानं बिचाऱ्यानं. काय वाईट काम केलं? हा, आम्ही 10 वर्ष निवडून दिलं शिंद्याला, काय काम केलं? वाखरीत कुठलं काय दिलंय तेवढं ते त्याला विचारा. आम्ही घरी जाऊन आलो तिघं, मी, प्रशांत मालक आणि गुलाब पोरे, त्या व्यायामशाळेसाठी.
पण भाजप सरकार शेतकरी विरोध आहे असं विरोधकांचा आरोप आहे की.
म्हणणाराला काय नको म्हणायचं आहे का? भाजप सरकार एक नंबर चांगला आहे, काय सुद्धा अडचण नाही गोरगरिबाला. घरं दिली, दारं दिली, समज दिलं, काय सुद्धा अडचण दिली नाही. अजून बी देणार आहेत.
निवडणूक चालू आहे, देशाची निवडणूक आहे. दोन्ही उमेदवाराचे तुम्ही विचार ऐकले, काय कोणाला विचार पटतात, कोण निवडून येईल, तुमचं मत कुणाला?
आम्हाला भाजपचा विचार पडतो.
बरं, इकडे बघा.
भाजपचा विचार पडतो आणि भाजपनं आतापर्यंत महिलांना, विधवा महिलांना पेन्शन चालू केली.
5 वर्ष झालं रेशनिंग फुकट धान्य लोकांना मोफत दिले.
विरोधक तर म्हणतात की हे शेतकऱ्याचं सरकार नाही, शेतकरी विरोधी सरकार आहे.
विरोधकांना म्हणावं, पाठीमागच्या 10 वर्षापूर्वी त्यांनी काय दिलं त्यांनी सांगावं आता ह्यात.
10 वर्ष.
बर.
आणि आता चालू ह्या 10 वर्षात मोदीनं काय दिलं ते आम्ही सांगू शकतो.
पण विरोधकांनी राम सातपुते यांना परका उमेदवार असे त्यांचं हे केलेलं आहे, अवहेलना केलेली आहे त्यांची.
बाहेरचा उमेदवार आहे.
अहो, तो जरी उमेदवार पारखा असला तर त्या विरोधक तो सुद्धा उमेदवार ती तर स्थायिक सोलापूरचा कुठं आहे?
ते कुठले आहेत, कुठल्या गावचे आहेत मध्ये?
ते पण काय तर ते धाराशिव काय, धाराशिव काय तिकडले जाईल ना.
बर.
उमेदवार स्थायिक कुठला आहे मला सांगा तिथं ते तर.
बर, आता इतरांना काय तुम्ही सांगाल?
आम्ही इतरांना सांगणार कमळाला मतदान करा म्हणून.
त्यांनाच का करावं?
सातपुत्याला.
त्यांना
काय कारण आहे पण?
मोदी हातवर बळकट करायचं. केंद्रात मोदी असेल तर विकास होतो सगळ्या देशाचा.
शेतकरी म्हणून तुमचा या भाजप सरकारवर विश्वास आहे का? तुम्हाला पुढे अजून मदत करतील असं वाटतंय का सरकार?
101%, 201% मदत होणार.
बर.
तिथून पुढे सुद्धा काही सुद्धा अडचण येणार नाही.
काय अडचण येणार? निवडून आणणार.
बर.
कशासाठी?
त्यांनाच काय मदत
कशासाठी बर?
आहे मोदी साहेबांनी कामं चांगली केली आहे. रेशन फुकट आहे, एसटी फुकट आहे, लोकांना
एसटी कुठं फुकट आहे? फुकट कुठं आहे एसटी?
महिलांना दिलीच की ना फुकट. रस्त्याची कामं चांगली आहेत, 5 लाखापत्र दवाखाना तुम्हाला मोफत आहे, घरकुल योजना असू द्या, सगळेच कामं मोदी साहेबांची चांगली आहेत. त्यामुळे मोदी साहेबांचा देशाला विकास करता मोदी साहेबांचीच गरज आहे देशाला.
तुम्ही सर्वसामान्य शेतकरी आहात. या गावात मतदारसंघामध्ये तुम्ही गेली 10 वर्षापासून तुम्ही भाजपाला मतदान करत आहे.
बरोबर.
तर शेतकऱ्यासाठी त्यांनी काय केलं या गेल्या 10 वर्षामध्ये?
शेतकऱ्यासाठी सुद्धा चांगलं केले. आज शेतकऱ्यासाठी तुम्हाला सांगतो 12,000 रुपये मिळते, शेतकऱ्याला सुद्धा धान्य मोफत मिळते. आज 15-20 किलो धान्य मोफत.
हरगल योजनेचं पाणी तुमच्या गावात येतंय का?
आणि पाणी सुद्धा तुम्हाला आमच्या नदीची पाईपलाईन पाण्याची असू द्या, सगळीच कामं चांगली आहेत आणि कामाचा माणूस आहे ही सातपुते साहेब. त्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान करणार अगदी 101%, तर काही काही बदल करणार नाही.
मोदी सरकार का असणं गरजेचं आहे? काळाची गरज आहे. पूर्वी काँग्रेसच्या काळात संध्याकाळी 9ला लाईट गेले तर सकाळी 9ला येते म्हणून वायरमॅन सांगत होता. आता लाईट गेल्यानंतर जर फोन केला
भाजप सरकारनं 10 वर्षामध्ये पंढरपूर तालुक्यातल्या कोणत्या कोणत्या गावामध्ये कोणकोणत्या उपाययोजना राबवल्या त्याची माहिती द्या.
हा, देतो की. माझ्या गावात पूर्ण गाव कॉन्क्रीटीकरण केले मोदी सरकारच्या काळात, पूर्ण गाव.
कोणतं गाव तुमचं?
वाखरी.
बर.
घरातून पाय बाहेर पडला तर कॉन्क्रीटीकरण रस्त्यावर पाय पाय पडतो एवढे. आणि घराची भिंत बांधणं होत नाही आपल्याला. आणि हिथून रस्ता आळंदीला मोदी साहेबांनी बांधलेला आहे. जिसने राम को लाया है हम उसको लाएंगे. हे आमच्या आता रामच उभा राहिलेत, राम सातपुतेच राम. मोदी सरकार एकदम उत्तम काम. पहिली 4 वर्षे माल फुकट दिलाय, आता 5 वर्षे जाहीरच करून टाकलंय मोदी साहेबांनी की आम्ही माल फुकट देणार म्हणून. आमच्या गावाला 2 कोटी रुपये पंकजताई मुंडेंनी पाईपलाईनसाठी, आमच्या गाव नदीवरून पाईपलाईन आमच्या गावाला आणली. 2 कोटी रुपये पंकजताई मुंडे 100% दिलेला आहे. काही द्यायचं राहिलं नाही. विधवा बाई खुश आहे.
कोणत्या योजनेतनं?
आमच्या गावात एक झोपडी दाखवा.
कोणत्या योजनेतनं?
मोदी सरकार आल्यापासून एक झोपडी दाखवा, 1 लाख रुपये बक्षीस मी त्यांना देतो. एक झोपडी दाखवा वाखरीमध्ये. सगळं कॉन्क्रीट घर झाले.
100% गावाला संडाचे 10,000 रुपये दिलेत, 10-15 हजार रुपये दिले.
12,000 रुपये.
प्रत्येक माणसाला दिले.
प्रत्येक मोदी साहेबांची जे मोदी सरकारने जे प्रत्येक योजना राबवली ती गावापर्यंत पोहोचले असं तुम्हाला
गावापर्यंत 100% पोहोचले. लाईट टायमाला येते आणि पाणी कॅनलचं पिकं जळायच्या अगोदर येते. शेतकरी पण आहे मी आणि येते.
चला, पाणी आमच्याकडे.
ह्यांच्याकडे आलं नाही.
मग कशाला पाणी?
भाग एरिया आहे. एरिया.
हो, थांबा जरा एक मिनिट.
थांबा, येतो तुमच्याकडे, थांबा.
विजय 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 प्रश्नाबद्दल बोला.
बोलाय, 100% राम सातपुते निवडून येणार येणार.
मोदीलाच का मत पण?
मोदी, मोदी आहे तो सब कुछ आहे. आता मोदी निवडून येणार, कारण मोदींनी जे कामं केलेत हे आपण गणना करू शकत नाही इतकी कामं. त्याचा प्रत्येकाला लाभ मिळालेला आहे. पूर्वी बायका जायच्या झाडं तोडून नाही सरपंच, आता राहिले का ते? प्रत्येक बाई घरात गॅस वापरते, प्रत्येक घरोघरी गॅस दिलाय. आता महाग
2014 साली 400 रुपये गॅस होता, तोच गॅस आता 1100 रुपये गेला.
याच्यावर काय म्हणणं आहे?
हा.
2014ला तेवढा माणसाला हजेरी बी 250 रुपये होते, आता हजेरी 700 रुपये आहे माणसाला. याचा बी स्टडी करा तुम्ही. एखादं काम राहिलं असेल तेच फक्त विरोधक सांगतात. सुशील कुमार शिंदे 10 वर्ष मुख्यमंत्री झाले, आमदार झाले, आमच्या गावाला एक आपसा दिलाय का बघा त्यांनी? एक आपसा पण दिलेला नाही त्यांनी. काय नाही, काय केंद्रात होते ते, केंद्रात मंत्री होते, काय केले गावासाठी? पूर्वी जे खासदार होते त्यांनी आमच्या गावात 40-50 लाख रुपये निधी दिली, ब्लॉकचं काम दिले. मोदी या काळात भरपूर निधी आलेला आहे. अख्खं गाव कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आमचं.
ओके.
370 कलम हटवलं, अयोध्येचं राम मंदिर बांधलं. लोक महागाई महागाई म्हणते, ती महागाई काय आहे? काँग्रेसच्या टायमाला 150 रुपये हजेरी होती. आज मी मजूर आहे. आज मला सांगा, आज 700 रुपये मी आज 600 रुपये हजेरी आहे, मी मजूर काम करतो.
मजुरांसाठी काय उपाययोजना राबवल्या ते तुमच्यापर्यंत पोहोचल्या?
मजुरासाठी त्यांनी घरकुल केली, ती गावात आमच्या काँक्रीट रस्ता केली ती त्यावेळेस. अगं आज तुम्हाला सांगतो, गॅस 550 रुपयाला मला सिलेंडर पडते, 300 रुपये सबसिडी माझ्या खात्यावर येते.
स्थानिक उमेदवार आणि परका उमेदवाराची संपूर्णपणे सोलापूर लोकसभा मतदारसंघाची लढाई आहे.
आज स्थानिक उमेदवार तुम्ही म्हणताय, आज स्थानिक उमेदवारी सातपुते नाही म्हणताय, प्रणिती शिंदे तर स्थानिक कुठं आहे?
त्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
आज ती धाराशिवची आहे. स्थानिक आज ही भारतातला जाणार ही सातपुते, बाहेरला म्हणायचं नाही ना. आज 370 कलम हटवलं, आज 70 वर्ष झालं आज काँग्रेस सरकार सत्ता करते, का त्यांनी मंदिर बांधलं नाही रामाचं?
ते बी मजूर आहेत, उमेदवार पण मजूर आहेत.
हा, मी स्वतः मजूर असून आज मला महागाईबद्दल काय वाटत नाही.
शेतमजूर आहेत. शेतमजूर आहेत.
आज मी खुश आहे. हा. पण ही लोक होता तरी आम्ही मोदी सरकारला निवडून देणार. 400 जागा आणणार मी आणणार.
मी सोमनाथ शिवाजीपुरे, माजी डेप्युटी सरपंच, विद्यमान सदस्य.
वाखरी.
वाखरी. कामं त्यांनी चांगली केली आहेत, नाही असा भाग नाही, पर सध्या एक महिना झाला आम्ही 3D मधून निरा भीमा हे कालव्यातून पाणी मागत आहे. आमचा 11 गावाला पाणी पिण्याचा प्रश्न दांडगा आहे. कुठलाही आता सध्या राजकीय नेता आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, अधिकारी लक्ष द्यायला तयार नसतो. आज उद्या, आज उद्या. तर आता आम्ही सातपुते साहेब आल्यानंतर आम्ही आता माणसं सगळी हे लागली, आम्ही त्यांना इथं उठून विचारणार आहे, पहिला आज पाणी मग मतदान, कारण ती काँग्रेसनं काम
मतदान तर 2 दिवसावर आलंय ना, पण 2 दिवसावर मतदान आलंय.
तर आम्ही मतदान करणार, तर मतदान आमचा बहिष्कार आहे. त्या काँग्रेसच्या काळात आम्हाला त्यांनी काय काम केलं म्हणून आम्ही त्यांना घरी पाठवलं.
मतदान केलं. नाही दिलं.
निवडून दिलं. मग ही बी तशीच करायला लागली ती. आज पाण्याचा प्रश्न आम्हाला फक्त आम्हाला शेती नको आहे पाणी.
पण तुमचेच काही तर सहकारी आहेत, ते म्हणतात की पाण्याचा प्रश्न संपुष्टात आलेला आहे, सगळा प्रश्न संपलेला आहे.
एखाद्याला पाणी मिळेल म्हणजे काय सगळ्याला पाणी मिळेल अशातला भाग नाही.
हां.
गावात पाणी आज वड्याला जावा, कुठे पाणी बघा तुम्ही. आम्ही एका इथं खाजगी माणसाचं पाणी घेऊन आम्ही विहिरीत पाणी टाकून गावाला पाणी पुरवठा करतो या. त्यामुळं खासदार साहेबांनी, रामसत साहेबांनी ह्याच्यावर लक्ष देऊन तातडीनं पाणी आज आम्हाला द्यावं, नसेल तर आमचं मतदान बहिष्कार आहे.
मग तुम्ही आता येणाऱ्या बैठकीला प्रश्न उपस्थित करणार आहात का?
100% करणार आहे, बोलणार आहे.
बर.
हा, ते काम चांगलं करतील भाजप म्हणून आम्ही.
मग किती गावात पाण्याचा प्रश्न आहे तुमचा?
11 गावाचा, खेडबाळवणी, कवटळी, शेळव, वाखरी, गादीगाव, उपरी, सोनका.
मग खेड बावणी गाव तर माढा मतदारसंघात येत नाही ना?
अहो पण आहे ना आमची त्या एका ह्याच्यावरच आहे ना पाण्याचा प्रश्न.
हां.
त्या ते बी भाजपचीच आहेत ना, तिथं आहेत ना. आम्ही त्यांना सुद्धा विचारले उठून, निंबाळकरांना सुद्धा. तुला पाणी नको आहे.
देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीवर नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आज आपण भाजपसाठी काम करतोय, करणार आहे आणि भाजपचं उमेदवार निवडून यायला पाहिजे.
त्यांनाच का निवडून देणार तुम्ही?
त्यांनाच का निवडून देत हे उत्तर असं आहे, जागतिक लेवलला आपला भारत 11व्या नंबरला होता, ते आज 5व्या नंबरला आला.
पण इंडिया आघाडीच्या जाहीरनामा, माझा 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 प्रश्न, इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये महिलांना 1 लाख रुपये देण्यात त्यांनी घोषित केलेला आहे.
आज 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 माझं ऐकून घ्या अगोदर, माझं पूर्ण ऐकून घ्या.
हां.
आज आपला शेजारी जर आपली भांडणं लागली तर आपलं ऐकत नाही. युक्रेनचं रशियाचं युद्ध चालू होतं, त्या दरम्यान आपल्या भारतीय नागरिक त्या देशामध्ये अडकलं होतं, तर मोदी साहेबांना त्या ठिकाणी युद्ध थांबवलं आणि भारताची लोक व्यवस्थित आपल्या भारतात पोच केली.
कुठं चालले ते?
त्यामुळं आपण मोदी साहेबाला मतदान करणं गरजेचं आहे.
बोलू, बोला बोला.
आणि शेतकऱ्याचा आज माल आम्ही जर मार्केटला घेऊन गेलो तर पूर्वी आपण शेतकऱ्यावर आडत असायची, तीच आडत आज शेतकऱ्यावरही बंद करून व्यापाऱ्यावर घेतले, त्यामुळे शेतकऱ्या तिथं सुद्धा फायदा झालेला आहे.
चालेल, त्यांना बोलू होऊ दे पूर्ण.
बरं बरं. शेतकऱ्यासाठी काय काय उपयोग झाले?
आलेलं अनुदान डायरेक्ट शेतकऱ्या खात्यावर येतं, या कुणा तलाट्याच्या आणि तहसीलदाराच्या मागं लागावं लागत नाही, होय,
डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर. चालतं. त्यामुळे तुमचं मत?
आमचं मत भाजपला आहे.
मग ही रस्त्याची कामं सगळी आखडलेली आहेत, रखडलेली कामं आहेत, ह्याच्यामध्ये
आकलेल रकलेल नाही, त्या कामाला 2 वर्षाची मुदत आहे, 2 वर्षात ती पूर्ण होणार आहे काम.
किती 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 भागातला तुम्हाला विकास झाला या भागात?
या भागातला बऱ्यापैकी विकास झालेला आहे. आज पंढरपूर ते वाखरी ते फलटण 2200 कोटीचा रस्ता मोदी सरकारच्या काळात झाला. आज वाखरी ते शिवाई चौक 108 किंवा 120 कोटीचा रस्त्याचं काम चालू आहे समोर.
रिंग रोडचं काम झालेलं आहे.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे, देशाची निवडणूक सुरू आहे, 2 दिवसावर प्रचार आलेला आहे. एवढी चुरशीनं एवढं हे दोन्ही सोलापूर लोकसभेचं निवडणूक तुम्हाला पाहायला मिळाली. कोणाचे विचार पडतात, शिंदेचे पडतात का सातपुतेंचे पडतात?
आता सध्या म्हणलं तर सातपुतेसाठी आम्ही सध्या रिंगणात उतरलो.
विरोधक म्हणतात की ते बाहेरगावचे उमेदवार आहेत, उमेदवार आहेत.
परकीय उमेदवार आहेत.
आम्ही उमेदवार आता बघणार नाही, आम्ही फक्त मोदीला बघून मतदान करणार.
बरं, त्यांनाच काय करणार मतदान?
त्यांना करणार म्हणजे सर थोडं विकासाचं आहे ना, विकास आहे त्यांच्याकडून.
पण गाव लेवलवर मोदी काय विकास, गाव लेवलवर मोदी कुठलं कामं करणार नाहीत ना. पण
गाव लेवल नाही करत असेल तर राम सातपुतेकडून होईलच ना आमचं काम. आमचे मालक आहेत ना, प्रशांत मालक करतील ना आमचं काम. आम्ही प्रशांत मालक जी सांगतील ती करायला आलो सध्या.
बरं, मग प्रशांत मालकांना तुम्हाला काय संदेश दिलाय?
की बीजेपीला मतदान करा म्हणून.
बरं, बीजेपीला निवडून आणा म्हणून सांगितलं.
निवडून आणा म्हणून सांगितलं मालकांनी.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडून आणा म्हणून सांगितलं त्यांनी?
विकासाच्या मुद्द्यावर निवडून आणा सांगितलं.
शेतकऱ्यांसाठी काय काय केलं?
शेतकऱ्यासाठी आहेच आता थोडंफार इकडे तिकडे कमी जास्त होत आहे.
पण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठं गाव आहे. या गावामध्ये सध्या विद्यमान आमदार समाधान आवताडे आहेत आणि प्रशांत मालक परिचारक हे इच्छुक उमेदवार आहेत, त्याबद्दल काय सांगताल?
त्याबद्दल आता काय, आता ते विषय येत नाही ना त्यांचा. हा, ती ज्या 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 त्या टायमाला ठरवू ना, ते आता विषय येत नाही. आमदारकी या टायमाला ठरणार ती की ती त्यावेळेस बी मालक काय सांगतील तीच करणार आम्ही.
मग समाधान दादा आवताडे यांचं काय मत आहे?
त्यांचं काय मत अजून आमच्या पुढे काहीच नाही ना.
बर.
म्हणजे आमचा काही विषय जास्त येतच नाही, समजा आवताडेचा आमचा विषय येत नाही जास्त. विषय आमचा फक्त मालकाची.
बर.
आम्ही मालकाची हा, मालक सांगतील तसं करतो आम्ही.
म्हणजे मालक सांगतील तसं.
बरं बरं, तुमचं मत मग?
आमचं मत बीजेपीला.
साखर कारखाना अडचणीत होता आणि त्यासाठी आम्हाला मदत केली.
गाडी घेऊन चल मला.
कसं काय अडचणीत आला?
पहिले थकीत पहिल्या लोकांनी घाण केलेली.
पण आताच कसं निवडणूक सुरू असताना कसं काय अडचणीत आला?
होत असते अडचण, मदत केली ना भाजपनं, त्यामुळे आमच्या नेत्यानं, आमचा नेता आबानं पाठिंबा कारखान्याला दिलाय.
अहो, पण 10-12 वर्ष झालं हे कारखाना अडचणीतून बाहेर काढला अभिजित पाटील यांनी, सुरळीत चालला, बिल पण मिळाली, तर अचानक कसं काय अडचणीत आला?
सुरळीत चालला. मिळाली. आता काय काय बँकेनं ही केल्यावर काय करायचं?
का सरकारने काय मोदी काय भाजप सरकारने अडचणीत आणला?
पाठीमागच्या माणसाने नाही नाही, भाजप सरकार मदत केली भाजप सरकारनं आम्हाला आणि त्यामुळे आमच्या
कामात आहे जरा, करतो नंतर जरा. हॅलो. करतो करतो, कामात आहे जरा, मुलाखती घेतोय, करतो नंतर.
आमचा आबा म्हणतील त्याला आम्ही पाठिंबा देणार. त्यामुळे आम्ही सगळीजण आमचं जे कार्यकर्ता आहेत आबाचं वाकरे
सर्वसामान्य जनतेमध्ये अशी चर्चा आहे की निवडणुकीच्या तोंडावर विठ्ठल कारखाना जाणून बोजून अडचणीत आणला जातोय.
असं काही नाही. आमच्या कारखान्याला भाजपनं मदत केल्यामुळं आम्ही जी म्हणतील, आबांनी सांगितले आम्हाला की जे कमळाला मतदान करा, त्यामुळं आम्ही कमळाला मतदान करणार.
इकडे बघ. उद्या अभिजित पाटलांनी मेळावा पण घेतला त्या संदर्भात.
आमचा कारखाना अडचणीत होता ना, आमचं त्याच्यावर पोट चालतंय ना, त्यामुळं आम्ही आता भाजपलाच मतदान देणार. भाजपनं आम्हाला मदत केली ना कारखान्याला आता.
पण काही दिवसापूर्वी तुम्ही प्रणिती शिंदे निवडून देतील म्हणून तुम्ही सर्वसामान्य जनतेला
म्हणत होतो की आम्ही म्हणत होतो की, पण आता आम्ही कमळाला मतदान देणार.